गुरसाळे पंचायत समिती गणातून गेली 17 वर्ष शेतकरी चळवळीतून राजू शेट्टी साहेब, सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ऊसाच्या प्रश्नावरती, दुधाच्या प्रश्नावरती सातत्याने रस्त्यावरती उतरून आंदोलन करणारे आमचे सहकारी मित्र सोमनाथ घोगरे या गणातून पंचायत समिती निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल व सामान्य माणूस, सर्व सामान्य जनतेला मी आवाहन करत आहे की आपल्या प्रश्नांवरती जी माणसं लढतात त्यांना आपण यावेळेला निवडून द्यावं, कारण तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये सोमनाथ घोगरेच तुमच्या हाकेला धावून येणार आहे, बाकीची कोण सुद्धा धावून येणार नाही ती. त्यामुळे आपण दुसऱ्या कुणाचाही विचार करू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोमनाथ घोगरे यांना भरघोस मतानं या ठिकाणी निवडून द्यावं आणि आपला सामान्य माणसाचा आवाज या भागातून बुलंद करावा, असं आवाहन मी या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीने व सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने या भागातील सर्व शेतकऱ्यांना करीत आहे. धन्यवाद. गुरसाळे पंचायत समिती गणातून गेली 17 वर्ष शेतकरी चळवळीतून राजू शेट्टी साहेब, सदाभाऊ खोत यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती, ऊसाच्या प्रश्नावरती, दुधाच्या प्रश्नावरती सातत्याने रस्त्यावरती उतरून आंदोलन करणारे आमचे सहकारी मित्र सोमनाथ घोगरे या गणातून पंचायत समिती निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल व सामान्य माणूस, सर्व सामान्य जनतेला मी आवाहन करत आहे की आपल्या प्रश्नांवरती जी माणसं लढतात त्यांना आपण यावेळेला निवडून द्यावं, कारण तुमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये सोमनाथ घोगरेच तुमच्या हाकेला धावून येणार आहे, बाकीची कोण सुद्धा धावून येणार नाही ती. त्यामुळे आपण दुसऱ्या कुणाचाही विचार करू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोमनाथ घोगरे यांना भरघोस मतानं या ठिकाणी निवडून द्यावं आणि आपला सामान्य माणसाचा आवाज या भागातून बुलंद करावा, असं आवाहन मी या ठिकाणी रयत क्रांती संघटनेच्या वतीने व सर्व शेतकरी संघटनेच्या वतीने या भागातील सर्व शेतकऱ्यांना करीत आहे. धन्यवाद.